नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तर आजची महत्त्वाची बातमी म्हणजेच महाराष्ट्रातील नवीन 22 जिल्ह्यांची निर्मिती होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये महत्त्वाचा एक जिल्हा म्हणजे उदगीर. हे जे उदगीर जिल्हा आहे, हे उदगीर जिल्हा सर्वांना माहीतच असेल. उदगीर हा 37वा जिल्हा ठरवण्यात आलेला आहे. याची घोषणा म्हणजेच निर्माण होण्याची डेट किंवा घोषणा आपण म्हणू शकतो. उदगीर या जिल्ह्याची निर्मिती ही 26 जानेवारी 2025 रोजी ठरवलेली आहे. उदगीर जिल्हा हा 37वा जिल्हा असून याचे लातूर व नांदेड या जिल्ह्यातून याचे विभाजन होऊन उदगीर हा एक नवीन जिल्हा निर्माण झालेला आहे. उदगीर जिल्ह्यामध्ये एकूण 8 तालुके असतील. त्यामध्ये उदगीर, कंधार, मुखेड, अहमदपूर, देवणी, जळकोट, बानोळी, लोहा हे असतील व उदगीर जिल्हा हा RTO क्रमांकसुद्धा नेमण्यात आलेला आहे, ते म्हणजे MH 55. तर ही आहे महाराष्ट्रातला 37वा जिल्हा म्हणजेच उदगीर. ही आहे याची महत्त्वपूर्ण माहिती. तर आपण बघूया महाराष्ट्रातील बाकीचे नवीन 21 जिल्हे होण्याची शक्यता पुढीलप्रमाणे. तर हा आहे बीड. जे बीड जिल्हा आहे, बीड जिल्ह्यातून आंबेजोगाई हा एक नवीन जिल्हा निर्माण होणार आहे. आपण बघू शकतो मॅपमध्ये आहे बीड जिल्हा. जे बीड जिल्हा आहे याला बीड जिल्ह्यातून याचे विभाजन होऊन एक नवीन जिल्हा निर्माण होणार आहे, ते म्हणजे अंबेजोगाई. अंबेजोगाई जे जिल्हा आहे ते की जे बीड शहर आहे ते एका साईडला आहे आणि अंबेजोगाई शहर आहे ते एका साईडला आहे आणि हे दोन शहर आहे याच्यामध्ये विभाजन करून जे एक नवीन जिल्हा निर्माण होईल त्याचं नाव असेल अंबेजोगाई. आता जे आपला जे दुसरा जिल्हा आहे ते म्हणजे आहे नांदेड. नांदेडमधून जे विभाजन होत आहे ते आहे किनवट जिल्ह्याचं. नांदेडमधून किनवट जिल्हा हा वेगळा होऊन किनवट जिल्हा निर्माण होणार आहे. त्याचप्रमाणे अहमदनगरमधून तब्बल 3 जिल्हे निर्माण होणार आहे, तेच म्हणजे शिर्डी, संगमनेर आणि श्रीरामपूर हे 3 जिल्हे निर्माण होणार आहे. तसेच नाशिकमधून मालेगाव व कळवण हे 2 नवीन जिल्हे निर्माण होणार आहे. सातारामधून माणदेश हा नवीन जिल्हा निर्माण होणार आहे.
त्याचप्रमाणे पुणेमधून सुद्धा बारामती व शिवनेरी हे दोन नवीन जिल्हे निर्माण होणार आहे. पालघरमधून जव्हार हा जिल्हा एक नवीन निर्माण होणार आहे. तसेच ठाणेमधून मीरा भाईंदर व कल्याण हा जिल्हा निर्माण होणार आहे. रत्नागिरीमधून रायगड, मानगड हा नवीन जिल्हा निर्माण होणार असून रायगडमधून महाड या जिल्ह्याची निर्मिती होणार आहे. जळगावमधून भुसावळ हा एक नवीन जिल्हा निर्माण होणार आहे. गडचिरोलीमधून अहेरी हा एक नवीन जिल्हा निर्माण होणार आहे. चंद्रपूरमधून नवीन म्हणजेच चिमूर हा एक नवीन जिल्हा निर्माण होणार आहे. आणि त्याचप्रमाणे भंडारा यामधून साकोली हा एक नवीन जिल्ह्याची निर्मिती होणार आहे. आणि त्याचप्रमाणे अमरावतीमधून अचलपूर आणि यवतमाळमधून पुसद ह्या एक नवीन जिल्ह्याची निर्मिती होणार आहे. आणि लास्ट म्हणजे बुलढाणा. बुलढाणामधून खामगाव या एक नवीन शहराची निर्मिती होऊन जिल्हा त्या ठिकाणी त्याला घोषित करण्यात येत आहे. तर हे आहे मित्रांनो महाराष्ट्रातील एकूण नवीन 22 जिल्हे. अशीच दररोज नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.